नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी परत एकदा जबरदस्त टॉपिक. टॉपिकचं नाव आहे समसंख्या आणि विषम संख्यावरील उदाहरणे. हा टॉपिक विद्यार्थ्यांना सर्वात जास्त कन्फ्युजिंग टॉपिक आहे, पण आपण ही कन्फ्युजन दूर करण्यासाठी, विद्यार्थ्यांची ही भीती दूर करण्यासाठी हा लेक्चर व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर चला बघूया समसंख्या आणि विषम संख्यावरील उदाहरणे. ठीक आहे, आता उदाहरण असं आहे मित्रा, जर मी म्हटलं तुला की 28 या संख्येनंतरची, उदाहरण क्रमांक 1, 28 या समसंख्या नंतरची 15वी, 28 या समसंख्येनंतरची 15वी समसंख्या सांगा. 15वी समसंख्या सांगा. ठीक आहे, उदाहरण असं आहे, 28 या समसंख्यानंतरची 15वी समसंख्या सांगा. जेव्हा बघ लक्षात दे, जेव्हा समसंख्या दिलेली असते आणि तुला समसंख्याच विचारलेली असते, लक्षात घे, लक्षपूर्वक लक्ष दे, हा अतिशय कन्फ्युजिंग टॉपिक आहे, पण तुला जर व्यवस्थित लक्ष दिलं तू तर तुला या कन्फ्युजनबद्दल काही वाटणार नाही, अगदी सोपी टॉपिक वाटेल हा. ठीक आहे, बघ तुला 28 ही समसंख्या दिली आहे आणि विचारली सुद्धा समसंख्या. बघा याचा आपल्याला काही घेणं देणं नाही, 15वी असो की 16वी असो ते आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. तुला समसंख्या दिली आहे आणि समसंख्याच विचारली आहे. 28 या समसंख्यानंतरची 15वी समसंख्या सांगा. जेव्हा समसंख्या दिली असेल आणि समसंख्याच विचारली असेल तेव्हा काय करायचं, पहिली संख्या कोणती रे मित्रा, 28 अधिक कोणती संख्या विचारली तुला, 15वी, त्या 15वीच्या करायची दुप्पट, म्हणजेच 28 अधिक 15 गुणिले 2 म्हणजे किती, 30, आणि 15 अधिक 30 म्हणजे किती, 28 अधिक 30 म्हणजे किती, 58. 28 अधिक 30 म्हणजे किती, 58. म्हणजे जेव्हा तुला समसंख्या दिलेली असेल, जेव्हा समसंख्या दिलेली असेल आणि तुला समसंख्याच विचारली असेल तर तुला काय करावं लागेल, 15 म्हणजे जी संख्या विचारली आहे, जी या नंतरची विचारली आहे, म्हणजे कोणाच्या नंतरची विचारली आहे इथे 15 नंतरची विचारली आहे, मग 15ची करायची दुप्पट, 15ची दुप्पट किती, 30, आणि ती 30 विचारलेल्या संख्येमध्ये काय करायची, बेरीज करायची, म्हणजे तुला 15वी संख्या, 15वी समसंख्या मिळेल. ठीक आहे, आता बघ, जेव्हा मी काय म्हटलं की जेव्हा सारख्या संख्या दिलेल्या असतात, म्हणजे समसंख्या आणि समसंख्या जर विचारली असेल तर तुला 28 गुणिले म्हणजेच 15वी संख्या असेल तर त्याची दुप्पट कर आणि त्यामध्ये 28 ॲड कर. पण उदाहरण कधी कधी जर दिलं असेल की 16 नंतरची, 16 नंतरची 52वी विषम संख्या सांगा. आता बघ, येथे 16 ही संख्या कशी आहे? समसंख्या आहे. ठीक आहे, आणि विचारली कोणती आहे? विषम आहे. आता इथे भिन्न संख्या आहे, समविषम आहे. जर समविषम जर असेल तर बघ काहीही फरक नाही. काय म्हटलं तुला? 52, 52 तर 52च्या दुप्पट करायचे, त्यामध्ये 16 अधिक करायचे. आणि समविषम जर असेल किंवा विषम सम असेल म्हणजे भिन्न संख्या असेल तर त्यातून एक वजा करायचा. ठीक आहे, जेव्हा समसम असेल तर वजा एक करण्याची काही आवश्यकता नाही आहे. लक्षात घे, जेव्हा सारख्या संख्या असेल, समसंख्या असेल, समसम विचारल्या किंवा विषम विषम विचारल्या, सारख्या सारख्या विचारल्या तर वजा एक करायची काही आवश्यकता नाही. पण भिन्न भिन्न विचारल्या म्हणजे सम दिली आहे आणि विषम विचारली आहे तर यातून वजा एक करायचा. ठीक आहे, जेव्हा भिन्न संख्या दिल्या असेल, बघा मी लिहितो इथे, सारख्या संख्या असल्यास वजा एक करण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, काय म्हटलं मी? जर सारख्या संख्या असेल, समसम असो किंवा विषम विषम असो तर वजा एक करण्याची काही आवश्यकता नाही. पण भिन्न संख्या असेल तर वजा एक करणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग 52 दोन्ही किती रे मित्रा? 52 दोन्ही 104 वजा 1 अधिक 16. ठीक आहे, 16 अधिक 104 वजा 1, 104 वजा 1 म्हणजे 103 आणि 16 अधिक 103 म्हणजे 6 आणि 3 9, इथे 1 आणि 1 म्हणजेच 119. म्हणजे 16 नंतरची 52वी विषम संख्या कोणती रे मित्रा? ती राहील 119. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा टॉपिक आहे. आता याचवरील आपण काही उदाहरणे निरनिराळे बघणार आहोत. तर बघा, उदाहरण क्रमांक 3, 37 नंतरची 18वी समसंख्या सांगा. आता तुला 37 दिली आहे, ही 37 संख्या कशी आहे रे? विषम संख्या आहे. विचारली कोणती आहे? समसंख्या विचारली आहे. जेव्हा भिन्न संख्या असते, विषम सम किंवा समविषम, जेव्हा भिन्न संख्या असते तेव्हा तुला वजा 1 लिहिणं गरजेचं आहे. मग बघ, 18वी संख्या विचारलीमुळे 18च्या दुप्पट करायचे आणि कोणती संख्या? 37 नंतरची. आता 37 नंतरची म्हटल्यानंतर बेरीज, अगोदरची जर विचारली तर वजाबाकी. ठीक आहे, आणि यामधून वजा 1 काय करायचा? सबट्रॅक्ट करायचा. मग 18 दोन्ही 36, 36 मधून 1 गेल्यास 35, म्हणजे 37 अधिक 35 मध्ये 7 आणि 5 12 शी 1 हात. ठीक आहे, 7 आणि 5 12 शी 2 हातचाला 1, 3 आणि 3 6, 6 आणि 1 7, म्हणजे 72. कोणती राहील? समजा तुला विचारलं की 37 नंतरची 18वी समसंख्या कोणती आहे, तर तुला सांगायचं आहे की 18वी समसंख्या कोणती? 72. ठीक आहे, परत बघा आणखी एक उदाहरण, जसं की 45 नंतरची 83वी समसंख्या काढा. आता ही कोणती संख्या आहे? ही आहे विषम आणि तुला विचारलं आहे सम. आता विषम सम असेल किंवा समविषम असेल 1 वजा 1 करणं गरजेचं आहे. मग 83च्या करायची दुप्पट, त्यातून वजा 1 मायनस करायचा आणि त्यामध्ये 45 ॲड करायचा. मग 83 दोन्ही 83 दोन्ही किती? 3 दोन्ही 6 3 दोन्ही 6, 8 दोन्ही 16, म्हणजे 166 मधून 1 वजा करा म्हणजे किती? 45 अधिक 165 आणि 165 अधिक 45 म्हणजे किती? 5 आणि 5 10, 6 4 10 आणि 11 म्हणजे 210. किती रे मित्रा? 210. म्हणजे 45 नंतरची 83वी समसंख्या कोणती राहील? तर ती राहील 210. बघा 20 नंतरची 20वी समसंख्या सांगा. 20 नंतरची 20वी समसंख्या सांगा. आता तुला दिली आहे समसंख्या आणि विचारली सुद्धा समसंख्या आहे. जेव्हा सारख्या संख्या असतात तेव्हा वजा 1 करण्याची काही आवश्यकता नाही. ठीक आहे, वजा 1 करण्याची आवश्यकता नाही. तर तुला काय करायचं आहे, या 20च्या दुप्पट करायची आहे, 20 गुणिले 2 आणि त्यामध्ये ही 20 संख्या ॲड करायची आहे. मग 20 अधिक 20 दोन्ही 40 म्हणजे किती? 60. 20 अधिक 40 म्हणजे 60. ठीक आहे, किंवा असा जर प्रश्न असला की 20 नंतरची 20वी विषम संख्या सांगा. ठीक आहे, 20 नंतरची 20वी विषम संख्या सांगा. आता बघा याच्यात आणि यामध्ये काय फरक आहे मित्रा? ही सम आहे आणि ही विषम आहे. ठीक आहे, सम दिलेली आहे आणि विषम विचारली आहे. जेव्हा भिन्न विचारतात तेव्हा तुला वजा 1 लिहिणं गरजेचं आहे. बघ सम सम असेल तर वजा 1 लिहायचं नाही, सम विषम असेल किंवा विषम सम असेल तर वजा 1 लिहिणं गरजेचं आहे. मग 20 अधिक 20 दोने वजा 1. ठीक आहे, 20 अधिक 20 दोने 40, 40 मधून 1 गेल्यास 39 म्हणजे किती रे मित्रा? 40 40 39 अधिक 20 म्हणजे किती? 59. ठीक आहे, म्हणजे हा फरक आहे या उदाहरणामध्ये आणि या उदाहरणामध्ये. 20 नंतरची 20वी विषम संख्या कोणती? 59 आणि 20 नंतरची 20वी समसंख्या कोणती? तर 60. ठीक आहे, अशा प्रकारचं तुला लक्षात ठेवायचं आहे. भिन्न भिन्न असेल तर वजा 1, सारखे सारखे असेल तर वजा 1 करण्याची काही करायची आवश्यकता नाही आहे. जी संख्या विचारली आहे, ज्या संख्येनंतरची विचारली आहे त्याच्या दुप्पट करायचे आणि कोणत्या संख्येनंतरची विचारली आहे तीच संख्या त्यामध्ये ॲड करायची, म्हणजेच तुला उत्तर मिळेल. ठीक आहे, परत काय उदाहरण बघूया. आता बघ, तुला विचारलं आहे की बी मायनस 3, बी वजा 3 ही समसंख्या असेल तर त्यानंतरची 16वी समसंख्या काढा. बघ आता इथे समसंख्या दिली आहे आणि समसंख्याच विचारली आहे, म्हणजे वजा 1 करण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, मग संख्या कोणती रे मित्रा? बी मायनस 3 ही संख्या नंतरची म्हणजे बेरीज करायची आणि कोणती संख्या? 16वी, म्हणजे 16वी विचारल्यानंतर 16 दोन्ही करायचं. ठीक आहे, मग बी मायनस 3 अधिक 16 दोन्ही 32, बी मायनस 3 प्लस 32 म्हणजे किती? प्लस 29, 29, बी प्लस 29 ही संख्या होईल 16वी समसंख्या. ठीक आहे, ही काय होईल? 16वी समसंख्या. ठीक आहे, अशाच प्रकारचं आणखी एक उदाहरण बघूया आपण. तर बघा, y plus 3 divided by 5, y अधिक 3 भागेला 5 ही समसंख्या असेल. ही संख्या कोणती? सम असेल आणि त्या पुढील 25वी विषम संख्या म्हणजे येथे वजा 1 करावा लागेल. ठीक आहे, येथे वजा 1 करावा लागेल कारण की दोन्ही संख्या कशा आहे? समविषम आहे, भिन्न संख्या आहे. बघ मग काय करायचं, दिलेली संख्या y अधिक 3 भागिले 5 अधिक कोणती? 25वी म्हणजे 25 गुणिले 2 आणि वजा 1 म्हणजेच 25 दोन्ही 50, 50 मधून 1 गेल्यास 49, y अधिक 3, y अधिक 3 भागिले 5 अधिक 49, 50 दोन्ही 25 दोन्ही 50, 50 मधून 1 गेल्यास 49. आता बघा 49 गुणिले 5, 49 गुणिले 5, 9 5 45, 5 हातच्याले 4, 4 5 20 आणि 4 24. ठीक आहे, 9 5 45, 5 हातच्याले 4, 4 5 20 आणि 4 24, 245 म्हणजेच y अधिक 3 अधिक 245 भागिले 5 जसाच्या तसा, याचा आणि याचा गुणाकार अधिक 3 भागिले 5 म्हणजेच y अधिक 245 अधिक 3 म्हणजे 248 भागिले 5, y अधिक 248 भागिले 5 हे झालं याचं उत्तर. मित्रांनो याला हे भागेला जाणार नाही कारण की या दोघांची बेरीज दिली आहे, म्हणून सहसा हा 5 याला भागेला जाणार नाही कारण की हा 5 दोघांनाही भागेला आहे. तर अशा प्रकारे आपण सम आणि विषम संख्यांचे निरनिराळे उदाहरणे बघितले. जर सम सम असेल तर वजा 1 करायची नाही आणि भिन्न संख्या असेल तर वजा करणे एक गरजेचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये समविषम संख्या बघितली. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.